Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. इंदापूरचे आमदार दत्ता भरणे शिवीगाळ करत असल्याचा व्हिडिओ समोर आल्यानंतर बारामतीच्या खासदार आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवार सुप्रिया सुळे त्या कार्यकर्त्यांच्या भेटीला पोहोचल्या आहेत. घडलेला प्रकार त्यांनी जाणून घेतला आणि कार्यकर्त्याला धीर दिला. आमदार भरणेंनी कार्यकर्त्याला शिवीगाळ केल्याचा प्रकार समजताच सुळेंनी इंदापूर गाठलं. त्यांनी कार्यकर्ते नाना गवळींची भेट घेतली, त्यांच्याशी संवाद साधत घडलेला प्रकार जाणून घेतला. बूथवरून काही वाद झाला नाही. भरणे त्यांच्या कारमधून उतरले. आपल्या बूथवर त्यावेळी गर्दी होती, त्यामुळे मी जरा बाजूला गेलो होतो. भरणे तिथे आले आणि त्यांनी थेट शिवीगाळच सुरू केली, असा घटनाक्रम गवळींनी कथन केला. तुम्ही स्वतः त्यांना काही बोलला नाहीत ना, अशी विचारणा सुळेंनी केली. त्यावर आम्ही त्यांना काही बोललोच नव्हतो. त्यांनी कारमधून उतरल्यानंतर मला शिवी देण्यास सुरुवात केली. तुला गावात राहायचं आहे की नाही, तुझी काय औकात आहे, असं म्हणत त्यांनी शिव्या दिल्या. तरीही मी त्यांना काही बोललो नाही, असं गवळींनी सांगितलं. आम्हाला रोहित दादांनी सूचना दिल्या होत्या, आपण लहान आहोत, आपल्याकडे सत्ता नाही, ते सत्तेचा दुरुपयोग करण्याचा प्रयत्न करतील, अन्याय करण्याचा प्रयत्न करतील, तुम्ही एक शब्द बोलू नका, असं रोहित पवारांनी आम्हाला सांगितलं होतं. त्यामुळे मी भरणेंच्या शिव्या ऐकून घेतल्या, अशी आपबीती गवळींनी कथन केली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, बारामती.
Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.